नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. अशाच प्रकारची एक महत्त्वाची माहिती मी आज आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. आता दोन दिवसा अगोदर M S F training संदर्भामध्ये बऱ्याच उमेदवारांना मेसेज आलेले आहेत. तर स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारचे मेसेज हे उमेदवारांना आलेले आहेत. तर जे विद्यार्थ्यांची उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड केली जाते त्यांना राज्य राखीव पोलीस म्हणजे जे एस आर पी एफचे विविध गट आहेत त्यामध्ये ट्रेनिंग दिली जाते. तर एकूण पंचेचाळीस दिवसांचं प्रशिक्षण हे तुम्हाला दिलं जातं. तर हे आपलं जे नवीन उमेदवारांची जी ट्रेनिंगसाठी निवड झालेली आहे तर त्या उमेदवारांचं प्रशिक्षण हे एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी चालू होणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता जे काही तुम्हाला ट्रेनिंग सेंटर दिलेलं आहे त्या ट्रेनिंग सेंटरवरती तुम्हाला हजर व्हायचं आहे. तिथे हजर झाल्यानंतर तुम्हाला जे काही सिक्युरिटी डिपॉझिट आहे, रक्कम आहे ती तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. त्याबरोबर जे काही पी टी किट्स असेल, त्याबरोबर त्याचबरोबर तुम्हाला जे आणावयाचं साहित्य आहे, कागदपत्रे आहेत, त्यामध्ये चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र असेल, वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र असेल, हे तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. तर याच विषयी जी सविस्तर माहिती जी आहे ती आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची जी अधिकृत वेबसाईट आहे, तुम्हाला ते पाहिजे असेल तर तुम्ही Mahasecurity dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन पाहू शकता. तर त्या संदर्भामध्ये आपण माहिती घेणार आहोत. मी या वेबसाईटवरती येण्यासाठी क्रोमवरती Mahasecurity dot G O V dot in असं सर्च करू शकता किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी डायरेक्ट लिंकसुद्धा दिलेली आहे. तुम्ही तिथून Maharashtra security Maharashtra state security corporation जी जी अधिकृत वेबसाईट आहे म्हणजे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची, त्या वेबसाईटवरती तुम्ही इथे येऊ शकता. त्यानंतर वेबसाईटवरती आल्यानंतर इथे उजव्या कोपऱ्याला मेनू नावास नाव दिलेलं आहे आणि तिथे तीन लाईन आहेत, तिथे तुम्हाला टच करायचं आहे. त्यानंतर थोडं याला खालच्या साईडला यायचं आहे आणि इथे आल्यानंतर तुम्हाला इथे रिक्रुटमेंट अँड ट्रेनिंग हे ऑप्शन दिसणार आहे. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे ट्रेनिंग या ऑप्शनवरती यायचं आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता की इथे सर्व जे काही आपलं राज्य राखीव पोलीस गट आहेत त्या गटांचे इथे नाव व ज्या उमेदवारांची त्या गटामध्ये ट्रेनिंगसाठी निवड करण्यात आलेली आहे त्यांची इथे यादी देण्यात आलेली आहे. तर तुम्ही इथे या सर्व याद्या पाहू शकता. त्याचबरोबर इथे एकदम खालच्या साईडला तुम्ही बघू शकता की प्रशिक्षणा प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणाऱ्या उमेदवारांची यादी. तर एकूण चार हजार एकशे चौऱ्याहत्तर उमेदवारांना एम एस एफ प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणार आहे. त्याचबरोबर इथे वरच्या साईडला प्रशिक्षणासाठी हजर होणाऱ्या पुरुष उमेदवारांसाठी ज्या काही सूचना आहेत त्या इथे दिलेल्या आहेत. तुम्ही इथून ती पी डी एफ डाउनलोड करून पाहू शकता. त्याचबरोबर इथे पोलीस चारित्र्य पडताळणी जे पत्र आहे ते तुम्ही पाहू शकता आणि त्याचबरोबर इथे वैद्यकीय जे तपासणी पत्र आहे ते देखील तुम्ही इथे पाहू शकता. इथे सर्वात जी महत्त्वाची जी बाब आहे ती इथे दहाव्या नंबरला आहे, तुम्ही पाहू शकता दहा नंबर दिलेला आहे. सहपत्र अटी व शर्ती ही जी पी डी एफ आहे ही तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण की जेव्हा तुम्हाला ट्रेनिंग सेंटरवरती जायचं आहे, ट्रेनिंग सेंटरला हजर व्हायचं आहे, तेव्हा तुम्हाला ट्रेनिंगला जात असताना तुम्हाला ही एक या पी डी एफची एक तुम्हाला प्रिंट घेऊन जायचं आहे, कारण की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या ध्येय धोरणानुसार जे काही अटी शर्ती आहेत ट्रेनिंगला पाठवण्यात येणाऱ्या उमेदवारांच्या, त्या सर्व तुम्हाला मान्य आहेत अशी तुम्हाला एका प्रकारे हमीपत्रच तुम्हाला हे भरून द्यायचं आहे. इथे तुम्ही खालच्या साईडला देखील पाहू शकता, हे इथं बघा उमेदवारांचं संपूर्ण नाव काय आहे, आधार नंबर काय आहे, मोबाईल नंबर काय आहे आणि इथे उमेदवाराची स्वाक्षरी ही तुम्हाला इथे द्यायची आहे. त्याचबरोबर आता एक नवीन पत्र इथं हमीपत्र एक नवीन जोडण्यात आलेलं आहे की हे आता नवीन आहे की जे आता समजा इथे यामध्ये जी महत्त्वाची माहिती सांगण्यात आलेली आहे अशी आहे की प्रशिक्षणादरम्यान समजा जर तुम्हाला काही इजा झाली किंवा काही अपघात झाला तर त्यासाठी तुम्ही स्वतः जबाबदार असताल, अशा प्रकारची इथे एक तुमच्याकडून हमीपत्र हे भरून घेतलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर एक दुसरं एक हमीपत्र आहे, इथं तुम्ही इथं बंदपत्र म्हणू शकता. त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की आता जेव्हा आपण M S F training सेंटरला हजर होतो तेव्हा आपल्याकडून पंधरा हजार रुपये जी काही रक्कम घेतली जाते तर त्यामधील पाच हजार रुपये हे रिफंड म्हणजे वापस मिळणारे असतात. तर त्यासाठी एक करार कालावधी पूर्ण होणे हे आवश्यक आहे. तर त्या संदर्भामध्ये इथे तुमच्याकडून हे जे काही बंदपत्र आहे ते भरून घेतलं जाणार आहे. त्यामुळे ट्रेनिंग सेंटरला हजर होताना तुम्हाला याची देखील एक जाताना पी डी एफ घेऊन जाणं आवश्यक आहे. ती जी अटी शर्तीची जी पी डी एफ आहे ती तुम्हाला संपूर्ण वाचून घ्यायची आहे. ट्रेनिंगवरती हजर होताना ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या त्यामध्ये संपूर्ण दिलेल्या आहेत, ज्यामुळे तुम्हाला ट्रेनिंगच्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती मिळेल. अजून एक एकदम महत्त्वाची माहिती म्हणजे आता ज्या उमेदवारांना ट्रेनिंगला बोलवण्यात आलेलं आहे, एकूण चार हजार एकशे चौऱ्याहत्तर उमेदवार आहेत, त्यांना ट्रेनिंगला बोलवण्यात आलेलं आहे. एकोणीस मेपासून त्यांची ट्रेनिंग सुरू होणार आहे. तर त्या उमेदवारांना एकदम महत्त्वाची सूचना अशी आहे की ट्रेनिंग सेंटरला हजर होताना वेळेवर हजर होण्याचा प्रयत्न करा. तुम्ही वेळेच्या अगोदर जरी थोडं अगोदर हजर झालात तरी काय हरकत नाही, परंतु वेळेच्या अगोदर होण्यात हजर होण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच वेळेस आता या अगोदरच्या बॅचला काय झालं होतं, ज्या उमेदवारांना ट्रेनिंगला बोलवण्यात आलं होतं तर त्या उमेदवारांना ट्रेनिंग सेंटर फुल झाले या कारणाने त्यांना वापस यावं लागलं होतं. त्यामुळे ट्रेनिंगहून सेंटरहून वापस येण्याची तुमच्या वेळ येणार नाही याची काळजी घ्या व ट्रेनिंग सेंटरवरती लवकर हजर व्हा. नाहीतर बऱ्याच वेळेस काय होतं, ट्रेनिंग सेंटर फुल झाले या कारणाने उमेदवारांना वापस पाठवण्यात येतं. तर मागलच्या वेळेस मागलच्या बॅचमधील उमेदवारांना वापस पाठवण्यात आलं होतं. तर तुम्ही ट्रेनिंग सेंटरवरती वेळेवर किंवा वेळेच्या अगोदर हजर होण्याचा प्रयत्न करा, उशीर करू नका. जर उशीर झाला तर ट्रेनिंग सेंटर फुल होण्याची शक्यता आहे. तर ही एक एकदम महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगायची होती. तर एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून सोप्या भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर आपलं यूट्यूब चॅनल नवीन आहे, त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करावे. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बऱ्याच उमेदवारांना ट्रेनिंगसाठी अजून मेसेज आलेले नाही आहेत. तर ज्या दहा हजार उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड करण्यात आली होती आणि त्यामधील अंदाजे तेवीसशे उमेदवारांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं होतं, तर त्या तेवीसशेमधील अर्ध्याहून जास्त उमेदवार असे आहेत की त्यांना अजून ट्रेनिंगला बोलवण्यात आलेलं नाही. तर त्यामुळे ज्या उमेदवारांना मेसेज आले नाहीत त्यांनी काळजी करू नका, येणाऱ्या पुढील बॅचमध्ये आपल्याला ट्रेनिंगला शंभर टक्के बोलवण्यात येईल. तर ही एक एम एस एफबद्दल महत्त्वाची माहिती द्यायची होती म्हणून आजचा हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.